माझ्याकडे फाईल आहे, सीएम साहेबाचा रिमार्क आहे, डेप्टी सीएम साहेबाचा रिमार्क आहे आणि ही फाईल 2020 सादर केली आणि मंत्रालयातून ते 2024 बाहेर पडली. ते शिव्या दिल्यावर त्याने म्हटलं उद्या मारतो मी तुला, मग केली. तर तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही. 3.5 लाख खर्च करतोय आपण, आमच्या खिशातले पैसे आहे 3.5. तुमचं मंत्रालय धडले, तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले? तुमचा वचकच नाही आहे.
अतिशय योग्य मुद्दा मांडला बच्चू कडू यांनी.
आपल्याला मतं पाहिजे ना. न मागता यांचे आयोग, 7वा आयोग, 6वा आयोग, 8वा आयोग, आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही. तुम्ही केला नाही, नाही केला नाही जयंतराव. आणि मग हे सगळं का होतंय? आम्हाला सांगितलं पाहिजे, आम्हाला जिल्ह्यावाईज माहिती द्या आणि पुढच्या पटलावर ठेवा का जिल्हावाईज 7 दिवसाच्या वर फाईल या कार्यालयात राहिली म्हणून एवढ्या कारवाया झाल्या.
अनेक कार्यालयात महिना महिना, 6-6 महिने, वर्ष वर्ष काही अधिकारी फाईल दाबून ठेवतात.
एकूण या प्रकरणामध्ये आलेले 16,42,47,000 अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले. पैकी 15,53,21,000 अर्ज हे हो अर्ज वेगवेगळ्या प्रकारचे. आजपर्यंत दादा कायदा 2000
कारवाई मागतोय आम्ही, कारवाई
अस्तित्वात आल्यापासून आणि 95% याचा निपटारा आपण केलेला आहे. निर्धारित वेळेत 82% झालाय आणि निर्धारित वेळेच्या पुढे 18% प्रकरणांचा निर्धारित वेळेच्या पुढे आहे.
झालं नाही. अध्यक्ष महोदय, हे उत्तर आहे का? आमचा प्रश्न काय होता? राज्यामध्ये एका कर्मचारी एका अधिकाऱ्याकडे एका कार्यालयाकडे 7 दिवस
पचवा उत्तर दिलं ना मंत्री महोदयाने आता.
मस्त आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही मान्य करताय हे उत्तर कुठं आहे?
मी
मंत्री महोदय,
हे उत्तर नाही अध्यक्ष महोदय.
मी
ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले त्याच्यावरची कारवाई अध्यक्ष महोदय.
मी
पण मी जे उत्तर मागतोय का असे किती प्रकरणात कारवाई केली?
या बाबीचा उल्लेख लक्षवेधीमध्ये नाही.
मंत्री महोदय,
तर ते झालं असं की पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या बजेट सेशनमध्ये बच्चू कडू यांनी थेट शिंदेंचे जे मंत्री आहेत shambhuraj desai यांना प्रश्न विचारला की मुख्यमंत्र्यांचा रिमार्क असताना देखील, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रिमार्क असताना देखील जी फाईल आहे ती कार्यालयातून बाहेर निघण्यासाठी 2 ते 4 वर्ष लागतात, मग एकनाथ शिंदेंना तुमच्या कार्यालयात किंमत नाही का?
लक्षवेधीमध्ये आपण काय, आपण परत एकदा ड्राफ्ट वाचा बच्चूभाऊ लक्षवेधीचा. लक्षवेधीमध्ये ज्या ज्या मुद्द्यांचा उल्लेख आहे, आपण specific कुठली फाईल, कुठल्या विभागाची फाईल असा उल्लेख केलेला नाही. या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी असा उल्लेख आहे. त्यामुळे मी राज्याचा आपल्याकडे संपूर्ण माहिती ठेवली. आपल्याला विभागवार हवी असेल, आपल्याला जिल्हावार हवी असेल तर निश्चितपणे.
हे ऑनलाईन अर्ज तुमच्याकडे प्राप्त झाले याची माहिती तुम्ही संवेदनशील माहिती.
तुमचे मंत्रालयाचे 6 मजले जर सुधारले तर महाराष्ट्रातील इतर कार्यालये सुधरेल, राज्य सुधरेल, अशा प्रकारचा टोला देखील बच्चू कडू यांनी shambhuraj desai यांना लगावला.
माझं असं म्हणणं आहे, आता तुमच्याकडे माहिती उपलब्ध नसल अध्यक्ष महोदय, तर मला ज्या अशा आपल्या कलेक्टरनं, तहसीलदारांनी, SDOनं ज्या ज्या भागात 7 दिवसाच्या वरते फाईल कारण नसताना ठेवली, 7 दिवस तर लई कमी दिवस आहे, 1 महिन्याची तरी काढा.
shambhuraj desai यांनी त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न केला, मात्र बच्चू कडूंना जे अपेक्षित उत्तर होतं ते shambhuraj देसाईकडून येत नसल्यामुळं shambhuraj desai आणि बच्चू कडू यांच्यामध्ये मध्ये मध्ये थोडंसं मतभेद देखील बघायला मिळाले.
ही माहिती विभागीय आयुक्ताला चौकशी करायला लावा आणि कोणत्या कोणत्या कार्यालयात महत्वाच्या सार्वजनिक विषय अध्यक्ष महोदय ही तपासणी करणं गरजेचं आहे.
अध्यक्षांनी मध्यस्थी केली की बच्चू भाऊ तुम्ही थेट स्पेसिफिक प्रश्न विचारा. स्पेसिफिक प्रश्न विचारून देखील बच्चू कडूंना जे उत्तर मिळालं त्यामध्ये बच्चू कडूंचं समाधान झालं
मंत्री महोदय, सार्वजनिक
बच्चूभाऊ,
नाही आणि अखेर
विषयावर
स्पेसिफिक प्रश्न विचारा, खूप वेळ चाललेला
शेवटी shambhuraj desai यांनी आपल्या दालनामध्ये आपण याची वेगळी बैठक लावू,
उत्तरच येत नाही आहे म्हणून असं ऐकून सगळं समजून सांगून राहिलो
देतील मंत्री
लोकसेवा जो कायदा आहे त्यामध्ये सातबारा किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या 7 दिवसात मिळणं किंवा एखाद्या मागणीचा एखाद्या फाईलचा निपटारा 7 दिवसात होणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत असं समजून सांगत असताना शंभूराज
अध्यक्ष महोदय, उत्तर येत नाही आहे. उत्तर आम्हाला हे पाहिजे का अशा फाईल पेंडिंग राहतं आणि तिथं कायदेशीर कारवाई करत नाही, ही तपासून आम्हाला पटलावर ठेवणार का? बस.
मगाशी सन्माननीय सदस्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रश्नावर उत्तर देताना मी काय सांगितलं, या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी सरकार जे उपाययोजना ते करल.
देसाईकडून bachchu kadu यांचं समाधान झालं नाही आणि अखेर हा जो दोघं नेत्यांमधील वाद होता तो आपल्या दालनामध्ये आपण बैठक घेऊ आणि त्यावर चर्चा करू असं सांगून तो त्या ठिकाणी संपला.
पायलट प्रोजेक्ट आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 15 दिवसात सुरू करू. ज्या ऐका ना, आता तुमचं सगळं ऐकलं शांतपणे आम्ही, आता थोडंसं ऐका, अजून नाही समाधान झालं पुन्हा विचारा, पुन्हा उत्तर देतो मी, माझी तयारी आहे.
मी तुम्हाला सांगितलं ना का हे प्रकरण मला 2024 ला बाहेर निघालं. अध्यक्ष महोदय, आता माझा प्रश्नाचं उत्तरच येत नाही आहे. माझं असं म्हणणं आहे का ज्या ज्या कार्यालयानं, ज्या ज्या अधिकाऱ्यानं हेतू परस्पर किंवा कुठेतरी इजा पोहोच नुकसान होईल याच्यासाठी काही कार्यालयात जर दप्तरी तसंच ठेवलं असेल तर त्याची आकडेवारी द्या ना. एक काय माणसावर कारवाई नाही आहे प्रलंबित प्रकरणात, साधी नोटीस पण नाही आहे.
या बाबतीतला 15 दिवसामध्ये आपण पायलट प्रोजेक्ट सुरू करू आणि अधिवेशन संपल्यानंतर नस्ती निपटारा कायद्याबाबतीत सुद्धा या बाबतीतली एक स्वतंत्र बैठक माझ्या स्तरावर घेऊ आणि आवश्यकता पडली तर यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर सुद्धा बैठक घेतली.